हसा.
आजी.
जर
व्हिडिओ काढते. तरी काय थांबतेच नाही. बघा इकडे दोघ.
दाखवा की.
तुम्ही दोघी जणी ना दुसऱ्यांदा केक कापताय दोघी जणी. आठवते का कधी कापला होता केक?
डिसेंबर मध्ये.
कधी सांगा ना, कधी कापला होता?
मला नाही आठवत.
तुला तिकडच्या घरी असताना केक नव्हता कापला का?
दीदीने नव्हता का बनवला चौकोनी केक?
हा.
तू नाही का म्हणली उंदराची लेणी?
Happy birthday to you, happy birthday to you आजी.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear
आजी.
क्रीमच आहे आजी. आजी, आता तू खाऊ घाल आजीला.
आजी, आता तू खाऊ घाल आजी.
थोडंच आहे. मोठा.
जरा मामी. घ्या, घ्या.
आजी.
आजी.
नाही, थांब, इकडे बघ. आजी.
गौरी, धर ना माझा खाना.
मी माझ्या वाढदिवसाला केक नाही आणला, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला नाही आणला.
का बरं बाई, इकडे जा तू.
बघ बाई.
काय सांगते?